एकनाथ पवार हे दलबदलू नेते असून त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे बोट दाखवणे किंवा बोलणे त्यांचा अधिकार नाही. जिल्हा प्रमुख भुजंग पाटील डक, Sun Maharashtra News, Nanded. Loha मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीचे उमेदवार एकनाथ पवार यांनी नुकताच पक्षश्रेष्ठीच्या विरोधामध्ये वक्तव्य केलं असून ते वक्तव्य त्यांना शोभणारं नसून त्यांनी पक्षश्रेष्ठीच्या विरोधामध्ये बोलणं योग्य नसल्याचे जिल्हा प्रमुख भुजंग पाटील डक यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. त्यांनी लोकसभा निवडणूक लढवून त्यांना शिवसेनेचे मूळ कार्यकर्त्यांनी त्यांना भरपूर प्रमाणामध्ये मदत करून थोड्याफार फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे. परंतु त्यांनी शिवसेनेवर खापर न फोडता त्यांनी स्वतः परिवर्तन करावं किंवा पक्षश्रेष्ठीच्या विरोधामध्ये बोलल्यास शिवसैनिक त्यांना जिल्हाभरात फिरू देणार नसल्याचे पत्रकार परिषदेत नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख भुजंग पाटील डक यांनी केले. या पत्रकार परिषदेला जिल्हा प्रमुख बबन बारसे, जिल्हा उपप्रमुख विजय बगाटे, माजी कृषी सभापती नरारी वाघ, संपर्क प्रमुख प्रकाश मारावार, माजी पंचायत समिती येडे यांची उपस्थिती होती. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
शिवसेनेचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी राज्य संघटक पदाचा राजीनामा उद्धवजीकडे पाठवलेला आहे आणि मागच्या विधानसभेमध्ये त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. 71,000 मतं त्या मतदारसंघात त्यांना मिळाली. अवघ्या 10,000 ती जागा पडली. जागा त्या ठिकाणी पडली असता एकनाथ पवार यांनी अगोदर आपली जागा का गेली, आपल्यासोबतचे माणसं, आपल्यासोबतचे कार्यकर्ते, निष्ठावंत माणसं अखेरीला आपल्याला सोडून का गेली किंवा आपण लास्टला कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागून त्या ठिकाणी विजय संपादन करायला पाहिजे होतं. निवडणुकीमध्ये हार जीत होत असती. असं असताना श्री एकनाथ पवार हे पक्ष सोडून गेले. त्यांनी पक्ष सोडला तरी आमचा काही त्यांच्याबद्दल हरकत नाही, पण जातेवेळेस त्यांनी आमच्या काही नेत्यांना, त्यामध्ये विनायक राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख थोरात साहेब असतील, यांच्यावर आरोप केले. आणि आरोपच नाही तर उद्धवजीची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे दलालांचा पक्ष आहे, हे जे त्यांचं विधान आहे आम्हाला कुठेतरी जिव्हारी लागलं आहे. त्यामुळंच आज त्यांना सांगायचं आहे की ज्या एक वर्षामध्ये पक्षाने तुम्हाला राज्य संघटक पद दिलं, महाराष्ट्रामध्ये ते पद घेऊन मिरवलात, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही जे जे कागदावर लिहिलं ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी दिले. तुमच्या मतदारसंघात संजय राऊत साहेबांसारख्या माणसांनी सभा घेतल्या आणि आज केवळ स्वतःच्या जीवावर मला मतदान मिळालं हे त्यांना जर वाटत असेल तर हे त्यांची चूक आहे. हे मशाल निशाणीवर मतदान भेटलं, उद्धवजीच्या विचारावर मतदान भेटलेलं आहे आणि ते आज ते भरमात आहे की त्यांच्या स्वतःच्या जीवावर त्याला मतदान भेटलं. ते ठीक आहे, त्यांना जे काय वाटायचं त्यांना वाटू द्या, पण आमच्या पक्षावर ते आरोप करून गेलेत त्याबद्दल मी आज त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो.